पोलीस स्टेशन कारंजा शहर अंतर्गत सकाळी अकरा ते दुपारी एकच्या दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आधारसिंह सोनवणे यांच्याकडून श्री गुरुमंदिर संस्थान कारंजा येथे दहशतवादी हल्ल्याप्रसंगी करावयाच्या कारवाईकरिता रंगीत तालीमचे आयोजन करण्यात आले होते. अपर पोलीस महासंचालक Maharashtra राज्य मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या बैठकीमध्ये प्रमाणित कार्यपद्धती सुधारणा करून दहशतवादी हल्ल्याच्या प्रसंगी प्रसंगावधान राखून करावयाच्या कारवाई संबंधाने दहशतवादी हल्ल्याची रंगीत तालीम घेण्यात आली. या रंगीत तालीमकरिता पोलीस स्टेशन कारंजा शहर येथून सहा अधिकारी व सत्तावीस कर्मचारी सहभागी झाले होते. तसेच वाशिम येथून ए टी एस व ए टी बी पथक, डी टी एस पथक, श्वान पथक, फिंगरप्रिंट पथक, थागुशा अधिकारी व कर्मचारी, आर सी बी पथक असे पथके सहभागी झाले होते. सर्व पथके मिळून बॉम्ब शोधण्याची रंगीत तालीम श्री गुरुमंदिर संस्थान येथील परिसरात पार पाडण्यात आली. त्यामुळे परिसरात थोडा वेळ पुरते भयावह वातावरण निर्माण झाले होते. तरी कारंजा शहरातील नागरिकांनी कोणत्याही प्रकारचा अफवांवर विश्वास ठेवू नये व नागरिकांनी भयभीत होण्याचे कारण नसून वाशिम पोलीसतर्फे दहशतवादी हल्ल्याची ही रंगीत तालीम असल्याचे कारंजा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी शहरातील नागरिकांना सांगितले आहे. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.